श्री स्वामी समर्थ. आजचे स्वामी विचार. जाणीव जिवंत असली की वेदना आपोआपच कमी होतात. चला चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये हरतालिका व्रत लवकरच जवळ येत आहे. हरतालिका व्रताच्या दिवशी जर तुम्ही शिवलिंगावर ह्या एक वस्तूचे अभिषेक केला तर तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील आणि धनवैभव संपत्तीचा मार्ग मोकळा होईल. शिवलिंग अभिषेकाचं गुप्त रहस्य आधी पाहूया. तुम्ही दररोज दूध, पाणी, मध, दही, तूप, गंगाजल याने शिवलिंगावर अभिषेक केलेला पाहिला असेल, पण शास्त्र सांगते की प्रत्येक गोष्टीचा अभिषेक वेगळं फळ देतो. दुधाने अभिषेक केला तर आयुष्य वाढतं, मधाने मधुरता आणि कीर्ती मिळते, दहीने आरोग्य सुधारते, गंगाजलने पापांचा नाश होतो, उसाच्या रसाने दारिद्र्य नष्ट होते. पण या सर्वांपेक्षा एक अशी गोष्ट आहे जिने अभिषेक केल्यावर संपत्तीचा अमाप दरवाजा उघडतो. हरतालिका व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ पांढरे किंवा पिवळे वस्त्र परिधान करावेत. घरात शांत वातावरणात मंद प्रकाशात ताज्या फुलांनी सजवून शिवलिंगाची मनोभावे स्थापना करावी. प्रथम जलाभिषेक करून पंचामृताने अभिषेक करावा. त्यानंतर शिवलिंगावर घरातील गरिबी कायमची नष्ट होण्यासाठी, पैशांची आवक वाढवण्यासाठी आणि घरात लक्ष्मी कायमस्वरूपी स्थिर राहण्यासाठी ही एक खास गोष्ट शिवलिंगावर अर्पित करायचं आहे. ती गोष्ट म्हणजे शुद्ध तूप. हरतालिका व्रताच्या दिवशी जर तुम्ही शुद्ध तुपाने शिवलिंगाचा अभिषेक केला तर त्या घरातील दारिद्र्य, अडचणी, कर्जबाजारीपणा दूर होतो आणि शिवशंकराच्या कृपेने लक्ष्मी मातेची स्थिरता त्या घरात कायमची होते. हरतालिका व्रताचे अधिक महत्त्व. हरतालिका व्रत हे केवळ एक साधा उपवास नाही. हे व्रत त्रेतायुगापासून ते कलयुगापर्यंत चालत आलेले आहे. पौराणिक कथा.
पार्वती मातेकडून प्रथम व्रत. हिमालयपुत्री पार्वतीने महादेवांना पती म्हणून मिळवण्यासाठी पार्वतीने महादेवांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तप केले. तिच्या आईने आणि सखीने तिला सांगितले की शिव अत्यंत विरक्त आहेत, ते संसार स्वीकारणार नाहीत. तरीही पार्वती मातेने न थांबता कठोर उपवास केला. भाद्रपद शुक्ल तृतीयेच्या दिवशी तिने नदीकिनारी वाळूत शिवलिंग तयार करून त्याची मनोभावे पूजा केली. त्या दिवसापासून या व्रतालाच हरतालिका म्हणू लागले. हर म्हणजे शिव आणि ताळिका म्हणजे सखी. पौराणिक कथा दुसरी म्हणजे पार्वतीच्या सखीची भूमिका. म्हणतात असे की पार्वती मातेचे वडील हिमवान यांनी तिचे लग्न विष्णूसोबत लावण्याचे ठरवले होते. पण मातेला महादेवांशिवाय कोणी नको होते. तेव्हा तिच्या सखीने तिला जंगलात नेऊन लपवले आणि व्रत करण्यास प्रवृत्त केले. या व्रतामुळे महादेव प्रसन्न झाले आणि पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. हरतालिका व्रताचे विशेष फायदे असे आहेत. अविवाहित कन्यांना इच्छित वर मिळतो. विवाहित स्त्रियांना पतीचे आयुष्य वाढायला मिळते. घरातील भांडण, वादविवाद दूर होतात. मुलांच्या प्रगतीत अडथळे राहत नाही. कुटुंबात स्थैर्य आणि आनंद वाढतो. आर्थिक संकटे कमी होतात आणि घरात बरकत येते. शिवलिंगावर अभिषेक आणि तुपाचे गूढ महत्त्व. शिवलिंगावर तुपाने अभिषेक केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते, कारण तूप हे संपन्नता आणि पवित्रता आणि ऊर्जा याचे प्रतीक मानले गेले आहे. तुपाचे अणू अग्नीत जाळल्यास ज्याप्रमाणे सुगंध आणि सकारात्मकता पसरते, त्याचप्रमाणे शिवलिंगावर तुपाचा अभिषेक केल्यावर धनधान्याचा प्रवाह वाढतो. जेव्हा आपण त्यांना तुपाने अभिषेक करतो तेव्हा ते आपल्या जीवनातील गरिबी, अडचणी आणि संकटांचा संहार करून समृद्धीचा दरवाजा उघडतात. आता हे व्रत कसे करावे तर सकाळी सूर्योदयाच्या आधी उठून स्नान करावे. पिवळे, लाल किंवा पांढरे असे स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घरातील ईशान्य कोपऱ्यात किंवा मंदिरात शिवलिंगाची स्थापना करावी. नदीकाठच्या वाळूने केलेले शिवलिंग सर्वात शुभ मानले जाते. जलाभिषेक, पंचामृत अभिषेक करून शेवटी तुपाचा अभिषेक करावा. ओम नमः शिवाय हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. पार्वती मातेची आरती करून व्रतकथा वाचावी. उपवास दिवसभर पाळून संध्याकाळी फक्त फलाहार घ्यावा.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.